नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला वाटलं असेल की अक्षताचं डोकं वगैरे फिरलं आहे की काय, कारण नेहमी आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवणारे आज असे असं सांगते की आपल्यामध्ये सुद्धा काही अवगुण असले पाहिजेत. तर व्हिडिओ जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर प्लीज शेवटपर्यंत बघा आणि जर आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आपण जर स्वतःवरती खरं प्रेम करत असू ना, तर आपण आपली पर्सनॅलिटी डेव्हलप करण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपण काही अशा गोष्टी असतात, काही जे गुण आहेत ते अंगी बांधण्याचा प्रयत्न करतो. पण मला असं वाटतं की प्रत्येक वेळेस आपल्यामध्ये चांगले गुण असणं गरजेचं नाही आहे. काही अशा गोष्टी असतात जे वाईट असतात आपल्याप्रमाणे, त्याचा काही जो अंश आहे ना तो आपल्यामध्ये सुद्धा असणं गरजेचं आहे, कारण आजकालची दुनियाच तशी आहे आणि त्या दुनियेसोबत आपल्यालासुद्धा काही प्रमाणामध्ये व्यवहारज्ञान शिकणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा अवगुण आहे तो म्हणजे एकलकोंडेपणा. आता तुम्हाला असं वाटत असेल की एकलकोंडेपणा एखाद्या माणसामध्ये का असायला पाहिजे, तर बघा याच्यामध्ये ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ना, याचं मी आधी सांगितल्याप्रमाणे एक थोडासा अंश फक्त आपल्यामध्ये असला पाहिजे. कारण ही गोष्ट आपल्यालासुद्धा माहिती आहे की कोणताही म्हणजे चांगली म्हणा किंवा वाईट गोष्ट म्हणा, त्याचा अतिरेक असता कामा नये. प्रत्येक गोष्टीचा बॅलन्स असणं गरजेचं आहे. आता इथे एकलकोंडेपणाचा अर्थ काय असतो की जरुरी नाही की प्रत्येक वेळेस आपण स्वतःला कुठे ना कुठे बिझी करून घेतलं पाहिजे किंवा मित्रमैत्रिणींमध्ये खूप जास्त आपण वेळ घालवला पाहिजे. आपण असं खूप वेळ ऐकतो की आपल्याकडे जर खूप जास्त मित्र असले म्हणजे आपण सगळ्यात आनंदी व्यक्ती असतो असं. पण या गोष्टीला मी मान्य म्हणजे मला ही गोष्ट मान्य नाही आहे की आपल्याकडे खूप जास्त मित्रमैत्रिणी असले म्हणजे आपण नेहमी आनंदात असतो की आपण खूप जास्त सुखी असतो. मला असं वाटतं की मोजून मित्रमैत्रिणी जरी असले ना तरी चालतील, पण ते चांगले असले पाहिजे, जे आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी झाले पाहिजेत. आता याच्यामध्ये आणि एक गोष्ट मला कुठेतरी असं वाटतं की जी व्यक्ती जास्तीत जास्त गर्दीमध्ये राहण्याचा प्रयत्न करते ना, ती कुठेतरी एक स्वतःला ना हरवून बसलेली असते त्या गर्दीमध्ये, आणि स्वतःला हरवणं म्हणजे हा आपला सगळ्यात मोठा लॉस आहे असं मला कुठेतरी वाटतं. बघा, जेव्हा आपण दिवसातला काही वेळ, आता जर समजा तुमचं शेड्यूल खूपच हेक्टिक आहे, तुम्ही वर्किंग आहे, तुम्हाला घर सांभाळायचं आहे, तर भरपूर साऱ्या गोष्टी तुमच्यावरती जबाबदारी असेल आणि फक्त एक दिवसातला एक फक्त विश्रांती करण्याचा वेळ तुम्हाला निवांत मिळत असेल तर ठीक आहे, तुम्ही रोज वेळ नाही काढू शकत तर आठवड्यातून ॲटलिस्ट एक दिवस तरी असं स्वतःसाठी वेळ काढून जो स्वतःसोबत तुम्ही घालवा, ज्यामध्ये काहीच काम करू नका, निवांत बसा आणि शांतपणे विचार करा की कोणती गोष्ट तुम्हाला दुःखी करते, कोणत्या गोष्टीने तुम्हाला आनंद मिळतो, आणि स्वतःला म्हणजे सेल्फ ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न करा. स्वतःची ओळख स्वतःला चांगल्या प्रकारे करून द्या, कारण मला असं वाटतं की ज्यावेळेस आपण स्वतःला ओळखतो ना तेव्हा आपल्याला कोणत्याही गोष्टीचा सल्ला घेण्यासाठी दुसऱ्यांकडे जाण्याची गरज नाही आहे. या संदर्भामध्ये सुद्धा आधी तुम्हाला सांगितलं, जर समजा तुम्ही माझे रेग्युलरली व्हिडिओज बघत असतील तर तुम्हाला माहिती आहे की या गोष्टीबद्दल माझं काय मत आहे.
की मला असं वाटतं की कुठेतरी आपला जो बेस्ट ॲडवायझर आहेत ना ते आपण स्वतःच असतो. कारण बघा, आपण कोणाकडे जेव्हा सल्ला मागायला जातो ना तेव्हा त्याला प्रत्येक गोष्ट आपण डिटेलमध्ये सांगत नाही. काही गोष्टी असतो जे आपण लपवून ठेवतो आणि त्या अनुसरूनच तो व्यक्ती समोरचा आपल्याला सल्ला देतो आणि तो प्रत्येक वेळेस आपल्याला खरोखर म्हणजे उपयोगाचा ठरेल असं जरुरी नाही आहे. त्यामुळे स्वतःलाच इतकं ओळखून घ्या ना की उद्या जर काहीही प्रॉब्लेम आला ना तर त्याचं सोल्युशन तुमच्या स्वतःकडेच असलं पाहिजे. तुम्हाला स्वतःला कळलं पाहिजे की ही गोष्ट जर मी अशा प्रकारे केली तर ती सॉल्व्ह होऊ शकते किंवा या गोष्टी माझ्याकडून नाही होत तर मी या सोडून द्यायला पाहिजेत. आणि तुम्ही खरं सांगू कधीच डिप्रेशनमध्ये सुद्धा जाणार नाही जर समजा तुम्ही स्वतःवरती जर समजा तुमचं स्वतःचं कंट्रोल असेल किंवा स्वतःच्या विचारांवरती जर तुमचा कंट्रोल असेल. त्यामुळे थोड्या प्रमाणामध्ये ना असं अलिप्त राहण्याचा, एकटं एकटं राहण्याचा प्रयत्न करा. आपण सगळेजण नेहमी ना पास्ट आणि फ्युचरच्या फंद्यामध्ये अडकलेलो असतो. पास्टमध्ये आपल्याकडून काय चुका झालेल्या आहेत त्या गोष्टी नेहमी आपण खोदत असतो आणि त्याच्यावरती आपण सतत रिग्रेट करत असतो किंवा मग फ्युचरमध्ये आपल्या काय इच्छा आकांक्षा आहेत आणि त्या कशाप्रकारे पूर्ण होतील त्याचा सतत आपण विचार करू शकतो. आणि या दोन्ही गोष्टींमध्ये ना आपण आपला जो प्रेझेंट आहे ना तो खराब करतो आणि गोष्टीची जाणीव आपल्याला अजिबात होत नाही. आता पुढे मी जे वाक्य तुम्हाला सांगणार आहे ना ते खरं तर तुम्ही समजून घेतलं तर त्याचा अर्थ खूपच खोल आहे. ते म्हणजे की आपण ॲक्च्युअलमध्ये वर्तमानात काय करतो ना त्याच्यावरच डिपेंड करते की आपलं फ्युचर कसं असणार आहे, ना की जे आपण पास्टमध्ये केलेलं आहे. पास्टमधल्या गोष्टी आठवणं म्हणजे असं नाही की ते रोज कुरतडत बसणं, फक्त एवढंच की त्याच्यामधून काय चुका आपण केलेल्या आहेत त्याच्यामधून शिकणं ही खरी वर्तमानाची आपली जी आहे ते शिकवण आहे. पण त्याच्यासाठी असं नाही की आपण पास्ट आणि फ्युचरमध्ये अडकून राहू. तर आपल्या हातामध्ये एवढंच आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये काय चाललेलं आहे ते आपण बदलू शकतो. मागचं पण नाही आपण बदलू शकत आणि पुढे काय येणार आहे ते सुद्धा आपण बदलू नाही शकत. त्याच्यामुळे आपल्या हातामध्ये तेच आहे की सध्या आपण काय करत आहोत त्याच्यामध्ये जर आपण 100% दिला तरच आपण आपलं भविष्य चांगलं उज्ज्वल करू शकतो. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ज्या गोष्टी तुम्हाला वाटते की चुकीच्या आहेत आणि त्या तुम्हाला बदलता येतील, तुमच्याकडून ते शक्य आहे, तर ते बदलण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. पण जर समजा तुम्हाला वाटते की ते तुमच्याकडून शक्य नाही आहे तर ते सोडून द्या. कारण प्रत्येक गोष्टीचं जे सोल्युशन आहे ते आपल्या हातामध्ये नसतं. आपल्या हातामध्ये फक्त प्रयत्न असतो. फक्त त्याला यश जे आहे ते आपल्याला परमेश्वर देतो. त्याच्यामुळे जर तुमचा देवावरती ठाम विश्वास असेल तर त्या देवाच्या भरोश्यावरती सोडून द्या. जर समजा तुम्ही देवभक्तीमध्ये जास्त विश्वास जरी करत नसाल तर मग असा विचार करा की प्रत्येक गोष्टीचं जे सोल्युशन आहे ना ते वेळेमध्ये आहे. टाईम हील्स एव्हरीथिंग हे वाक्य तुम्ही ऐकलंच असेल. प्रत्येक जी गोष्ट आहे ती वेळेवरती सोडून द्या. त्याच्यामुळे भविष्याची खूप जास्त चिंता करू नका. सध्या जे प्रेझेंटमध्ये काय चाललेलं आहे ना त्यावरती लक्ष द्या. तुम्हाला कोणत्याच गोष्टीचा कधीच रिग्रेट होणार नाही की मी या गोष्टी अशा का केल्या. कारण असतात काही गोष्टी ज्या चुका व्हायच्याच असतात आणि त्या आपल्याकडून होतात आणि त्या आपल्या कधी कधी आपल्या हातामध्ये सुद्धा नसतात, त्या कळत न कळत होतात आणि त्याच्यामध्ये आपण काहीच करू शकत नाही. भविष्यामधल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती नाही आहेत, त्याच्यामुळे सध्या जे प्रेझेंट आहे ना ते कशा प्रकारे आपल्याला चांगलं करता येईल ना ते करण्याचा प्रयत्न करा. तिसरी गोष्ट म्हणजे की कंपॅरिझन करणे. आता मी नेहमी तुम्हाला सांगत असते की कंपॅरिझन करणं किंवा तुलना करणं ही खूप चुकीची गोष्ट आहे. इथे आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे पण ते कोणासोबत, तर स्वतःसोबत.
आधी तुम्ही कशा होता आणि आता तुमच्यामध्ये काय बदल आलेले आहेत. मग ते भले जरूरी नाही की प्रत्येक वेळेस ते चांगलेच बदल असतील, वाईट बदलसुद्धा असू शकतात. काही अशा गोष्टी असतात ज्या वाईट असतील आणि ज्या तुम्ही त्या आत्ता जर तुम्ही त्या बांधल्या आहेत अंगी आणि तुम्हाला कुठेतरी त्या गोष्टीची जाणीव आहे की या गोष्टी चुकीच्या आहेत ज्या मी आता टाळायला पाहिजेत, तर सेल्फ कम्पॅरिझन करणं त्याच्यासाठी खूप गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा आपण स्वतःची तुलना स्वतःशी करतो ना, तेव्हा आपल्याला कळते की आपल्यामध्ये किती पोटेन्शियल आहे, किती गोष्टी आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. आणि हे माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतच असते की नेहमी नवीन नवीन गोष्टी शिकत राहा. कोणतीच गोष्ट असा विचार करू नका की मला ही गोष्ट जमेल का, ही माझ्याने गोष्ट होईल का, कारण आपल्यामध्ये ना खूप सामर्थ्य असतो, फक्त आपण स्वतःला कुठेतरी अंडर एस्टिमेट करत असतो. तर असं अजिबात करू नका. यासाठी सेल्फ कम्पॅरिझन करणं आणि त्यासाठी सेल्फ टॉक करणं हे गरजेचं आहे, जे मी आधीच्या मुद्द्यामध्ये तुम्हाला सांगितलं. पुढचा आणि शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे की माणसाने नेहमी थोडंसं तरी स्वार्थी असणं गरजेचं आहे. तुम्ही जर खूप जास्त आध्यात्मिक गोष्टी वाचत असाल किंवा नेहमी तुम्ही चांगल्या चांगल्या गोष्टी वाचण्यामध्ये जर म्हणजे वाचत असाल तर तुम्ही ही गोष्ट नेहमी ऐकली असेल की माणसाने नेहमी त्यांचं जे आयुष्य आहे ते निस्वार्थीपणे जगावं, अजिबात कोणताही स्वार्थ मनामध्ये बाळगावा नाही. पण कधीकधी जेव्हा या गोष्टीचा अतिरेक होतो ना, तेव्हा लोकं जे आहेत ते आपल्याला ग्रांटेड धरायला लागतात आणि आपल्याला कन्सिडर करायला लागतात की हां, ही व्यक्ती अशीच आहे, याच्यासोबत आपण असं केलं तरी चालेल. आणि जेव्हा या गोष्टीची जाणीव आपल्याला होते ना, तेव्हा अक्षरशः आपल्याला तोंडावर पडल्यासारखं होते. मग जर समजा तुम्हाला या सिच्युएशनमध्ये कधी पडायचं नसेल ना, तर स्वार्थी राहायला शिका. जरुरी नाही की प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही निस्वार्थपणा दाखवला म्हणजे तुम्ही खूप महान व्यक्ती आहेत. कारण जेव्हा एक व्यक्ती म्हणजे हिशोबाच्या पलीकडे जेव्हा खूप निस्वार्थी असतो ना, तेव्हा तो सगळ्यात जास्त स्वतःला जास्त त्रास करून घेतो. त्याच्यामुळे काही प्रमाणामध्ये का होईना थोडासा स्वार्थी राहा, स्वतःचा विचार करा. जरुरी नाही की तुम्ही स्वतःचा विचार केला म्हणजे तुम्ही वाईट आहात किंवा तुम्ही दुसऱ्यांबद्दल चुकीचा विचार करता. बघा, ज्या गोष्टीमध्ये तुम्ही दुसऱ्यांचं वाईट नाही करत, म्हणजे दुसऱ्यांचं वाईट करून स्वतःचं चांगलं नाही करत, तोपर्यंत तुम्ही स्वार्थी नाही गणले जात. तर आता स्वार्थ म्हणजे कोणत्या गोष्टीमध्ये की एखादी गोष्ट जर तुम्हाला नाही पटत करावीशी तर ती नका करू, त्याच्यासाठी नाही बोलायला शिका. आणि नाही बोलणं हे मी तुम्हाला आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं, एक सगळ्यात मोठी कला आहे आणि ही प्रत्येकाकडे असली पाहिजे. मला माहिती आहे की खूप मोठी गोष्ट आहे एखाद्या व्यक्तीला समोरच्या व्यक्तीला नाही म्हणणं किंवा त्याला सांगणं की नाही माझ्याकडून हे नाही होणार किंवा मी ही गोष्ट नाही करू शकत. पण ही गोष्ट खरं तर प्रत्येक माणसाने शिकायलाच पाहिजे आणि जेणेकरून तो स्वतःला आनंदी ठेवेल. कारण दुसऱ्यांना आनंदी ठेवण्याचा पहिलीही गोष्ट आपण स्वतःला आनंदी ठेवलं पाहिजे. जर स्वतः आपण खुश असू तरच समोरच्या व्यक्तीला आपण खुश ठेवू शकतो. त्याच्यामुळे थोडा तरी स्वार्थीपणा बाळगणं हे गरजेचं आहे. मी असं नाही सांगत की खूपच स्वार्थी राहा. एखाद्या व्यक्तीला जर खरोखर तुमची खूप गरज आहे आणि ती व्यक्ती तळमळतीने तुमच्याकडे म्हणजे मदत मागते आणि त्याच्यामध्ये तुमचं काही नुकसान होत नसेल तर तुम्ही त्यांना नक्कीच मदत करा. स्वार्थी राहण्याचा अर्थ असा नाही की आपण अजिबातच कोणासाठी काही करावं नाही, लिमिटमध्ये. आणि पहिली गोष्ट म्हणजे की अशा व्यक्तींसाठी करा ज्या व्यक्तीला खरोखर त्या गोष्टीची जाणीव असेल. कारण असे भरपूर लोकं असतात जे आपण म्हणतो ना ते नेकी करो दर्या में डाल, की आपण त्यांच्यासाठी खूप काही गोष्टी करतो पण त्या व्यक्तींना त्या गोष्टीची जाणीव नसते, अशा व्यक्तींच्या समोर स्वार्थी राहा. म्हणजे हे जे सगळे जे मी गुण तुम्हाला सांगितलेले आहेत, मी असं नाही सांगत की हे एकदम रफ अँड टफ होऊन आपल्या घरातले जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांच्यासोबतच तुम्ही असं वागायला सुरुवात करा. तुम्हाला कळलं पाहिजे की ही व्यक्ती कशी आहे आणि याच्यासोबत आपण कसं वागायला पाहिजे किंवा आपलं जे बिहेवियर कसं वागायला पाहिजे. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये बॅलन्स ठेवूनच राहा. आणि I hope यामध्ये जर एखादा मुद्दा जर तुम्हाला थोडासा माझ्या दृष्टिकोनातून थोडासा वेगळा किंवा चुकीचा वाटला असेल तर तोही तुम्ही मला कमेंट करून करेक्ट करू शकता. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर का आधी सांगितल्याप्रमाणे चॅनलवरती जर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.